सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांचे माझ्या या चॅनलमध्ये खरंच खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी माऊली तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना. चला तर मग आज आपण एका व्हिडिओला सुरुवात खर करणार आहोत. खरंच ताई, त्या ताईंना इतका सुंदर असा अनुभव आलेला आहे. खरंच महाराज आपल्याला कोणत्या रूपामध्ये येऊन दर्शन देतील आणि कसे भेटतील हे सांगता येत नाही. फक्त आपली भक्ती ही निस्सीम आणि खरंच अंतकरणातनं केलेली पाहिजे. आणि खरंच जर भक्ती अंतकरणातनं केली तर महाराज आपल्याला दर्शन देतातच. तसंच काही त्या ताईंच्या बाबतीत झालं. ताईंनी नाव वगैरे सांगितलं नाही, पण ताई म्हणतात मी गुरुचरित्र पारायण करत होते तेव्हा प पारायणाच्या समाप्तीच्या दिवशी स्वामी माऊलींचं ताईंना दर्शन घडलं. ते सुद्धा ताईंनी दिवा लावलेला, दिवावरती काच होता, काचाची जी सावली पडते त्याच्यामध्ये ताईंना महाराज दिसते आणि खरंच प्रत्यक्षात महाराज दिसत आहेत. ताईंनी मला व्हिडिओ पण सेंड केलेला आहे, मी तो व्हिडिओ त्याच्यावरती टाकत आहे, तुम्ही पाहू शकता स्वामी भक्तांनो खरंच कशा प्रकारे महाराज आपल्याला साथ देतात. आणि खरंच जर आपली भक्ती खरंच अंतकरणातनं जर माऊलींना आपण आवाज दिलेला, स्वामी माऊलींना जर आवाज दिला तर नक्कीच आपल्या हाकेला महाराज धावून येतात. आणि गुरुचरित्र पारायण करताना पण असं म्हणतात की महाराज कोणत्या ना कोणत्या रूपातून आपल्याला दर्शन देतात म्हणजेच देतात. आणि खरंच ताईंना तसं झालं. फक्त महाराज आपल्याला दर्शन देतात, फक्त ते आपल्याला समजलं पाहिजे, ओळखता आलं पाहिजे. पण ताईंनी ते ओळखलं आणि खरंच महाराजांनी ताईला खूप छान प्रकारे दर्शन दिलं. खरंच ताईची भक्ती ही निस्सीम भक्ती होती, महाराजांपर्यंत पोहोचली ताईंची सेवा. तुम्ही पाहू शकतात, मी तो व्हिडिओ याच्यावरती तुम्हाला सेंड करेल, व्हिडिओमध्ये टाकेल मी. खरंच जे कुणी म्हणतं की या जगामध्ये देव नाही आहे, त्यांनी खरंच हा व्हिडिओ पाहावं आणि तेव्हा तुम्हाला समजेल की खरंच स्वामी माऊली आपल्याला कशा प्रकारे दर्शन देतात. किती सुंदर हा ताईंचा अनुभव होता. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि खरंच व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून सांगा. आणि असेच नवनवीन अनुभव मी तुमच्यासोबत आणखीन घेऊन येईल. आणि ज्यांना कुणाला अनुभव सांगायचा असेल त्यांनी मेसेज करा किंवा या नंबरवरती कॉल करा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.